अठ्ठावीस एप्रिलला संध्याकाळी पाच वाजता काँग्रेसच्या ऑफिशियल अकाउंटवरून हे ट्विट करण्यात आलंय. या पोस्टमध्ये डोकं, हात आणि पाय नसलेली इमेज शेअर करण्यात आली आहे. या पोस्टरवर कुणाचा चेहरा दिलेला नसला तरी पोस्टरवरील पोशाख पंतप्रधान मोदींसारखा आहे. अनेक भारतीयांकडून यावर प्रतिक्रिया येत आहेत आणि मुख्य म्हणजे पाकिस्तानच्या माजी मंत्र्यांनीही यावर प्रतिक्रिया दिली आहे. हा वाद काय जाणून घेऊयात. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर मागील काही दिवसांपासून काँग्रेसकडून पंतप्रधान नरेंद्र मोदींवर निशाणा साधला जातोय. हल्ल्यानंतर मोदी कोणतीही ठोस कारवाई करत नसल्याचा आरोप काँग्रेसकडून केला जातोय. काँग्रेसने एक्सवर केलेली ही पोस्ट पाकिस्तानच्या एका माजी मंत्र्यांनीही रिशेअर करत मोदींवर निशाणा साधला. त्यामुळे वातावरण अधिकच तापलंय. काँग्रेसने फोटोवर गायब असं म्हटलंय. भाजपनं या पोस्टवरून काँग्रेसला चांगलंच झोडलंय. काँग्रेसची ही पोस्ट म्हणजे सर तन से अलग अशी मानसिकता असलेल्या लोकांची भूमिका असल्याचं भाजपच्या नेत्यांनी म्हटलं. भाजपचे प्रवक्ते आर पी सिंग यांनीही सोशल मीडियात एक पोस्ट केली. त्यावर हातात चाकू घेतलेली एक व्यक्ती तो चाकू पाठीमागे लपवल्याचं दिसतंय. पाकिस्तानचे दोस्त असं कॅप्शन त्या पोस्टला देण्यात आलं. डोक्यावर नेहरू टोपी आणि पांढरा टी शर्ट घातलेली ही व्यक्ती आहे. त्यामुळे सिंग यांनी एका प्रकारे काँग्रेस नेते Rahul Gandhi यांच्यावरच निशाणा साधल्याची चर्चा आहे. पाकिस्तानचे माजी मंत्री फवाद चौधरी यांनी काँग्रेसची पोस्ट रिपोस्ट केली आहे. त्यावरून भाजपचे प्रवक्ते गौरव भाटिया यांनीही काँग्रेसचा समाचार घेतला. त्यांनी म्हटलंय की काँग्रेस मोदींवर निशाणा साधण्याचा प्रयत्न करतंय आणि पाकिस्तानला सिग्नल देतंय की काँग्रेस पाक सोबत असून आपल्या देशासोबत नाहीये. पंतप्रधानांवरील गायब पोस्टने काँग्रेस बॅकफुटवर गेलंय. मागील काही दिवसात काँग्रेस नेत्यांच्या विधानांमुळे काँग्रेसला फटका बसला. महाराष्ट्रातील नेते विजय वडेट्टीवार यांनी दहशतवाद्यांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या नाहीत अशा अर्थाचं विधान केलं होतं. त्यावरून वाद निर्माण झाला होता. भाजपने दिल्लीत पत्रकार परिषद घेत वडेट्टीवारांवर टीका केली. इतर काही नेत्यांची विधानही वादग्रस्त ठरली. आता मात्र काँग्रेसने हे ट्विट डिलीट केलंय. त्यामुळे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि Rahul Gandhi यांना या नेत्यांना समज द्यावा लागणार आहे. यावर तुमचं मत आम्हाला कमेंट करून सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.